तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या लातूरमध्ये पडलेला आहे पहिला पाऊस आणि आपण करणार आहोत फुल दिलग्या ह्या पावसामध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया पावसाचा एन्जॉय कसं होतंय. तर चला विशाल, पहिला पाऊस पडला कसं वाटत?
हम्म? खतरनाक.
खतरनाक का?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
फुल पाऊस पडायला भावानो लातूरला. तर हो का बघा,
पाईप फुटले ती.
पाईप फुटलेला आहे आणि फुल पाऊस पडला आहे. आता आम्ही जाणार आहोत लातूरच्या कलेक्टर कलेक्टर ऑफिसमध्ये. तर बघूया लातूर कलेक्टर ऑफिसमध्ये पाऊस पडताना कसं दृश्य दिसतंय.
ए माय, हे बघ पळत आला.
तर चला, हो का शर्ट भिजलंय.
करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
त्या आला घरातून पळत आणि आता ड्रेस बदलायचा, आता जायला आहे ना.
त्या ड्रेस बदला लागतो मला.
ए थांब रे, जाऊ नंतर. आता पाऊस येणारच आहे. बघा भावांनो, लातूरला पाऊस पहिला पडलेला आहे.
मग पावसाची की माझा ड्रेस खराब.
आहे. फुल एन्जॉय भावांनो, तुम्ही पण असा एन्जॉय करून जावा लातूरमध्ये हिंडा. हिंडा एकदा पाच जाळ लावून टाका, जाळ लावून टाका पा. चला आता आपण जरा थांबूया एका ठिकाणी.
मामा काय चालले?
चला बघूया कसं आहे लातूरचं कलेक्टर ऑफिस.
इशी आहे का? अरे रॉंग साईड चालव बरं.
अरे जावा.
अरे अरे अरे. काय झालं?
तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पाऊस पडला असला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आम्ही येतो.
आहे आमच्या लातूरचा पहिला पाऊस, फुल एन्जॉय करूया आमचा. चला बघूया लातूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये कसा पाऊस पडलेला आहे आणि कसं वातावरण झालेलं आहे. तर बघूया चला आपण.
तर बघा एक कपल, क्यूट कपल.
गाडी दोन पण
आमची हवा आहे मेन रोड मध्ये थांबतो आम्ही.
म्हणजे आता ऊन आहे, ते ऊन फुल सुरू आहे ऊन, तरी पण पाऊस पडला ना. ते यमराज आहे, यमराज आहे, ती आता खाली आलेला आहे, खाली आलेला आहे. आणि विशाल मस्त व्हिडिओ करत आहे. चला बघूया आपण आता लातूर कलेक्टर ऑफिस कसं आहे काय नाही. फुल एन्जॉय भावांनो, चला.
का होलं रे? हा.
गाडी पासून असते.
चलो.
आता आता डबल डबल चालू कर. तर भावांनो, आता ही आपण आलेले आहोत लातूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आणि तुम्ही पाहू शकता इकडे ह्या ती लेकरं खेळायला क्रिकेट. फुल पाऊस पडला तरी पण काय नाचत नाही. कारण की आहेत I P एलचे अक्षमदार प्लेअर.
World club.
हा, मस्त पाऊस पडला आहे, सुंदर वातावरण झालेलं आहे.
मस्त पाहिजे जरा.
अजून पण फुल पाऊस होणार आहे, कारण की लातूरचा पहिला पाऊस आहे, मान्सून पूर्व पाऊस.
हे बघा, हो का, हे बघा, हो का.
बघा आणि हे लोक ते आता उठले पावसामुळे. तर चला आता आपण भेटूया विशाल बेसके आपल्यासाठी थांबले व्हिडिओ घेण्यासाठी. त्यांना भेटूया, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. चला चला इथं, त्यांना नाही इथं कुठे गेले विशाल बेसके? बंद कर जरा. पहिला पाऊस म्हणा. तर भावांनो, आता आपण आलेलो आहोत लातूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आणि माझ्यासमोर तुम्ही पाहत आहात ते बघा, फुल आभाळ आलेला आहे आणि हे दोघं मस्तपैकी एन्जॉय करायचं. मग कसं वाटायला भावा पाऊस आला तर?
काय नाही बाबा, भारी वाटायला पाऊस, थंडगार वाटायले.
आणि तुला रे?
काय दिसत नाही का?
<laughs> फुल भिजलेला आहे माणूस हा आणि हा माणूस काय वाढलेला आहे. तर आपण याला थोडा वेळ भिजूता.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
वातावरण मस्त झालेलं आहे, पाहू शकता. मी सुद्धा थांबलेलो आहे लातूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आणि तुमच्याकडे पण पहिला पाऊस जर पडलेला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
फुल पाऊस.
इकडे बा, पहिला पाऊस पडला की सोडायले? पहिला पाऊस पडला की सोडायले म्हणलं. चांगलं वाटायले का तुला रे? सोडायले
मस्त, एकदम भारी वाटत.
वाटायले. कितीला आहेस? दहावीला. पेपर दिलास का? चांगला अभ्यास करा, पास व्हा. तर भावांनो, आता आपल्या लातूरला पडलेला आहे पहिला पाऊस आणि हे हे जे आहे ती पोरं मला भेटले होते, तर त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. बघा कसं आहे वातावरण. तुमच्या जर जिल्ह्यामध्ये पाऊस पहिला पडलेला असेल तर मला नक्की कळवा, नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.
Bye bye, tata, good bye, गया.